राज्यात आता पाच ऑक्टोबरपासून हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि बार सुरू करण्यास परवानगी देण्यात आली आहे. मात्र या श्रेणीत येणारी व्यावसायिक प्रतिष्ठानं सुरू करण्यासाठी व्यवसाय संचालकांसह ग्राहकांना देखील काही अटींचं पालन करावं लागणार आहे. राज्यासह देशात कोरोनाचं वाढतं संकट पाहता सर्वच व्यावसायिक प्रतिष्ठानांवर बंदी घालण्यात आली होती. मात्र आता अनलॉक अंतर्गत टप्प्याटप्प्यानं व्यावसायिक प्रतिष्ठानांना सशर्त परवानगी मिळत आहे. बुधवारी देखील केंद्रासह राज्य सरकारनं मिशन बिगिन अंतर्गत बार, रेस्टॉरंट, हॉटेल्स आणि फूड कोर्टला पाच ऑक्टोबरपासून सशर्त परवानगी दिली आहे. यात पन्नास टक्के क्षमतेला परवानगी देण्यात आली आहे. तसंच मास्क घालण्यासह इतर आवश्यक सर्व निर्बंध पाळणं सर्वांनाच बंधनकारक राहणार आहे. तसंच व्यवसाय क्षेत्रासह पार्किंग परिसरात गर्दी न होऊ देण्याची व्यावसायिकांवरच जबाबदारी राहणार आहे. व्यवसाय संचालकांसह ग्राहकांना देखील काही अटींचं पालन करावे लागणार आहे. या क्षेत्रासह राज्यांतर्गत लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या देखील सुरू होणार आहे. मात्र अजूनही राज्यात मेट्रो, स्विमिंग पूल, शाळा, कॉलेज आणि इतर शैक्षणिक प्रतिष्ठानांना अजूनही परवानगी देण्यात आली नाही आहे. मात्र या निर्णयानं हॉटेल व्यावसायिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.